सोलापूर शहरातील सुशील नगर विजापूर रोड येथे 18 वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. योगेश अशोक ख्यागे, वय 18, राहणार सुशील नगर, विजापूर रोड, सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली. नातेवाईकांनी योगेशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवले आणि तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार आत्महत्येपूर्वी योगेशने इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती. त्यात त्याने लिहिले होते, मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला, जेणेकरून मी गेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे. घटनेच्या वेळी योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. योगेश एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमॅन म्हणून काम करतात. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. परिसरात खळबळ उडाली असून योगेशच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.